सांग मला फक्त याच्यावर लक्ष करा.
पहा, सातवा प्रश्न आहे, एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप 125 आहे.
आपण ऐकले तू करते.
म्हणजे जो केंद्रीय कोन आहे त्याचे माप किती आहे?
125.
125 आहे. तर त्या कोनाच्या संगत विशाल कंसाचे माप किती असेल? तर आता आपल्याला माहित आहे केंद्रीय कोनाचे माप जेवढे असते तेवढेच या आंतरखंडित केलेल्या वर्तुळ पाकळीचे माप असते, बरोबर आहे का?
प्रश्न
हो मिस.
म्हणजेच ACB चे माप किती असेल?
लिहून द्या ते प्रश्न ऑप्शन द्या.
125.
125. कारण कोन AOB चे माप किती आहे? 125 आहे आपल्याला दिलेलं आहे, बरोबर आहे. आणि याच्या एवढंच माप असते माप कंस. माप कंस कोणता आहे? ACB.
ACB.
आणि ह्या दोघांचंही मिळून माप किती असते? 125 असते, बरोबर आहे. तर आपल्याला आता या ADB चं माप काढायचं आहे, म्हणजे विशाल कंसाचं माप काढायचं आहे. कशाचं काढायचं आहे?
विशाल कंस.
मग चला विशाल कंसाचे माप, बरोबर, विशाल कंसाचे माप. आता विशाल कंसाचे म्हणजे काढण्या अगोदर या पूर्ण कंसाच्या मापामधून हे इथून एवढं जर माप आपण वजा केलं तर उरलेलं माप आपल्याला मिळते, बरोबर आहे का? मग पूर्ण या वर्तुळाचं माप किती असते बरं? 360 अंश.
360 अंश.
किती असते?
360.
आणि याच्यामधून काय करायचं, या संगत लघु कंसाचे माप वजा करायचे. मग इथं लिहू अगोदर संगत लघु कंसाचे माप, संगत लघु कंसाचे माप. आता हे 360 जशाला तसे घ्यायचे.
तसे.
संगत लघु कंसाचे माप किती आहे?
125.
125 आहे, म्हणून इथं 125 घ्यायचं. आता 360 मधून 125 वजा करू, 10तून 5 गेले, 5 राहिले, इथला हातचा इकडे गेला म्हणजे इथे किती राहिले?
5.
5 राहिले.
5.
5तून 2 गेले, किती राहतात? 3. पुन्हा या 3तून 1 गेला, किती राहतात? 2.
2.
आता 235 असं माप आहे का बघा तुमच्या ऑप्शन मध्ये?
हो मिस.
235 3 नंबरला आहे. चला डन. आठवा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत जीवा PQ ची लांबी 16 सेमी आहे. हे बघा इथे जीवा काढली PQ आणि PQ चं माप किती दिलेलं आहे आपल्याला? 16 सेमी दिलेलं आहे.
16.
तर O केंद्र, O हे वर्तुळ केंद्र आहे, हे इथं O नाव दिलेलं आहे वर्तुळ केंद्राला, हे जे आहे ते वर्तुळ केंद्र आहे काय, तर वर्तुळ केंद्र आहे व LM 6 semi आहे. म्हणजे इथून जे माप दिलेलं आहे OM चं माप, इथं जे बिंदू आहे ते M आहे, ओके, आणि इथून एवढं माप 16 सेमी आहे. तर O पासून M पर्यंतचे अंतर आहे ते किती आहे?
6
6 सेमी आहे. तर त्या वर्तुळाची त्रिज्या काढा. मग हे इथून जे केंद्रबिंदू पासून हे इथपर्यंतचं अंतर आहे ते म्हणजे काय आहे?
त्रिज्या.
त्रिज्या आहे, बरोबर आहे. मग त्रिज्या काढण्या अगोदर आता इथं जे आहे आपल्याला हे इथून जर हा लंब असेल तर हे इथं पायावर जर हा लंब असेल तर काटकोन तयार होतो, आणि काटकोन त्रिकोण झाला तर आपण पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो.
पण पायथागोरसचा प्रमेय वापरण्यासाठी आपल्याला कोणत्या तरी दोन बाजू माहीत असणं गरजेचं आहे. मग दोन बाजू माहीत असण्यासाठी आपल्याला या PQ चं माप दिलेलं आहे, बरोबर आहे का? आणि PQ च्या मापावरून आपण PM चं माप काढू शकतो. मग PM चं माप कसं काढायचं पहा. तर PM हा कसा आहे रे? PM हा अर्धा आहे. कशाच्या? PQ च्या अर्धा आहे. कशाचा अर्धा आहे?
PQ.
मग हे 1/2 जशाला तसे.
तसे.
PQ चं माप किती दिलेलं आहे?
16.
16 दिलेलं आहे. बे एक बे चोक
बे 8.
बे आठी 16, बे आठी 16.
16.
म्हणजे PM बरोबर आपल्याला काय मिळालं रे? 8 सेमी.
8.
काय मिळालं? 8.
8.
म्हणजे इथून एवढं माप काय आहे? 8 सेमी.
8.
तर 8 सेमी आपल्याला माप मिळालेलं आहे. मग इथं आता या त्रिकोणामध्ये OM चं माप 6 सेमी दिलं आणि PM चं माप किती मिळालं? 8 सेमी.
8.
मग या काटकोन त्रिकोणामध्ये आपल्याला दोन बाजू भेटल्या, भेटल्या की नाही? जर दोन बाजू भेटल्या तर आपल्याला इथून आता पायथागोरसचा प्रमेय वापरून हे तिसरी बाजू काढता येते. मग त्रिकोण कोणता आहे? OMP मध्ये, OMP मध्ये. आता या त्रिकोणामध्ये आपण काय करू शकतो बरं? पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार.
प्रमेयानुसार.
मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय आहे सूत्र? कर्णाचा वर्ग. मग हे काटकोनासमोरील बाजू जे असते ते कर्ण असते. काय असते?
कर्ण.
कर्ण. म्हणजे कर्ण जे आहे तेच काय आहे? त्रिज्या आहे. मग कर्णाचा वर्ग म्हणजे काय रे?
PO
PO चा वर्ग हा बरोबर असतो पायाचा वर्ग. पाया काय आहे?
OM.
PM आहे. अधिक उंची काय आहे?
OM.
OM चा वर्ग. आता PO चा वर्ग आपल्याला मिळाला का? नाही, पण PM चा मिळाला. PM बरोबर काय? 8. 8 चा वर्ग. OM किती आहे?
6.
6 चा आठी आठी 6 6 36.
वर्ग. 64.
आता या दोघांची काय करायची? बेरीज. 6 4 10 0, हाताला 1, 6 3 9 1 10. हे काय मिळालं?
100.
100. हे काय मिळालं आपल्याला? PO मिळाला. काय मिळाला? PO चा वर्ग. पण आपल्याला PO चा वर्ग पाहिजे का? नाही, फक्त PO पाहिजे. म्हणून या 100ला आपण काय करू? वर्गमुळात घेऊ, बरोबर आहे. आता या 100चाही वर्गमूळ जर काढायचं असेल तर PO बरोबर हे 100 वर्गमुळाच्या बाहेर निघाल्यावर काय होते?
10.
10 होते. म्हणजे PO बरोबर काय मिळालं रे?
10.
10 मिळालं. आणि PO हे काय आहे? त्रिज्या आहे. काय आहे?
त्रिज्या.
PO ही त्रिज्या आहे. मग त्रिज्या आपल्याला काय किती मिळाली? 10 सेमी मिळाली. किती मिळाली?
10.
असं आहे का ऑप्शन मध्ये? किती नंबरला आहे?
हो, एक.
1 नंबर. चला लिहूया.
प्रश्न 9वा, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या 13 सेमी आहे. हे ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ आहे आणि याची त्रिज्या जी आहे ती 13 सेमी आहे. तर त्या वर्तुळात एक जीवा वर्तुळ केंद्रापासून 5 सेमी अंतरावर आहे. मग वर्तुळ केंद्रापासून 5 सेमी अंतरावर आपण एक जीवा काढली. या जीवेला नाव देऊया समजा आपण AB. AB हे एक जीवा आहे आणि ती वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर आहे?
5
5 सेमी अंतरावर आहे. याला काहीतरी नाव देऊ, समजा डी देऊ का सी देऊ काहीतरी.
C
तर 5 सेमी अंतरावर आहे. तर त्या जीवेची लांबी किती? तर या पूर्ण जीवेची आपल्याला लांबी काढायची आहे, बरोबर आहे. पण लांबी काढण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे इथून एवढा हा लंब काढलेला आहे, म्हणजे जिथं काटकोन तयार झाला. आणि काटकोन त्रिकोणामध्ये जर आपल्याला हे दोन बाजू दिलेल्या असतील तर याच्यावरून आपल्याला ही इथून एवढी बाजू काढता येते, बरोबर आहे. मग हे जर बाजू काढली तर AC हे दुप्पट असते ABच्या, याच्यावरून आपल्याला ABचं माप काढता येते. मग त्या अगोदर आपण काय करूया, या त्रिकोणामध्ये पायथागोरसचा प्रमेय वापरायचा आहे. मग त्रिकोण कोणता आहे? त्रिकोण OCA, OCA किंवा ACO पण लिहिलं तरी चालते, पण C हा बिंदू मध्ये आला पाहिजे.
O
काय मध्ये काय होते रे, इथं कोणतं सूत्र वापरायचंय आपल्याला?
पायथागोरसच्या प्रमेयानुसार.
पायथागोरसच्या
पायथागोरसच्या
प्रमेयानुसार.
प्रमेयानुसार
प्रमेयानुसार. मग पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र काय आहे?
कर्णाचा वर्ग
वर्ग
हा, कर्णाचा वर्ग
बरोबर पायाचा बरोबर पायाचा वर्ग प्लस उंचीचा वर्ग.
बरोबर पायाचा वर्ग प्लस उंचीचा वर्ग.
हा, मग कर्ण काय आहे याच्यामध्ये?
ओ
AO चा वर्ग
OA
वर्ग
बरोबर असतो AC चा
वर्ग
वर्ग
अधिक OC चा
OCचा वर्ग.
OCचा वर्ग.
वर्ग. मग AO चं माप दिलेलं आहे का आपल्याला?
हो मिस.
किती आहे?
13 सेमी.
13 सेमी.
13चा वर्ग.
वर्ग.
AC चं दिलेलं आहे का?
नाही.
नाही.
AC चं माप आपल्याला काढायचंय, हे जशाला तसे. OC चं दिलेलं आहे का?
हो मिस.
हो मिस.
5चा वर्ग.
वर्ग.
13चा वर्ग काय आहे?
169.
AC चा वर्ग मिळाला का?
नाही.
5चा वर्ग काय आहे?
25.
25. आता हे 169 जशाला तसे, ज्याचं माप काढायचं त्याला एका साईडला ठेवायचं आणि जे संख्या वगैरे असतात त्याला एका साईडला घ्यायचं.
तसे.
मग याच्यामध्ये 25 आहे, हे प्लस आहे, पलीकडे आहे, इज इक्वलच्या अलीकडे आल्यावर काय होते रे?
मायनस.
मायनस
मायनस होते. इथं काय राहिलं आता?
AC
ACचा वर्ग.
AC चा वर्ग.
वर्ग.
आता याची वजाबाकी करायची. 9तून 5 गेले किती राहतात?
4.
4.
4.
आणि 6तून 2 गेले किती राहतात?
4.
4.
4.
आणि हे 1 जशाला तसा, म्हणजे AC चा वर्ग बरोबर काय मिळाला आपल्याला?
तसे.
144.
144.
144.
पण वर्ग पाहिजे का आपल्याला?
नाही.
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 मग या 144 ला काय करू? वर्गमुळात घेऊ. आता हे वर्गमुळात जर घेतलं तर AC फक्त 1 राहिला, बरोबर आहे. मग हे जे आहे ते आपल्याला वर्गमुळाच्या बाहेर जर काढायचे असेल तर हे कशाचा वर्ग आहे बघायचं. 144 कशाचा वर्ग आहे?
12चा.
12.
12चा वर्ग आहे. म्हणजे AC बरोबर आपल्याला काय मिळालं रे?
12 मिळालं. आता हे इथून एवढं माप आपल्याला मिळालेलं आहे. मग आपल्याला काय करायचं? AC हा दुप्पट आहे. कशाच्या दुप्पट आहे? AB च्या दुप्पट आहे. कशाच्या दुप्पट आहे?
एबीच्या.
AB च्या दुप्पट आहे आणि AB हे जीवा आहे काय, आणि आपल्याला जीवेची लांबी काढायची. मग अगोदर लिहून घ्या, AB ही काय आहे?
जीवा.
ही जीवा आहे आणि AB हे कसे आहे? दुप्पट आहे. कशाच्या? AC च्या.
एसीच्या.
मग हे दोन जशाला तसे. AC बरोबर आपल्याला काय मिळालं रे?
12.
12 मिळालं. मग 12 गुणिले 2, 12 दोन्ही किती होतात?
24.
मग इथं आपल्याला AB बरोबर किती मिळायला पाहिजे? 24.
24.
आहे का ऑप्शन मध्ये बघा, किती नंबरला आहे?
हो मिस. 4.
4 नंबर.